महाराष्ट्र सरकारला गुडघ्यावरती वाकायला लावणारे मनोज जरांगे पाटील ही नेमकी आहे तरी कोण? आपण बघितलं असलं मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी गेल्या 7 महिन्यापासून हे मराठी समाजासाठी आंदोलन होतं, त्याचा पाठपुरावा केला, 2 वेळेस उपोषणाला बसले, कालपासून त्यांनी परत उपोषण चालू केलं होतं आणि सरकारला कित्येक वेळा त्यांनी म्हणजे आपण हे केलं, स्वतःहून सांगितलं होतं का बाबा तुम्ही असं असं करा, आणि पण सरकारने केलं नाही. आणि शेवटी मग सरकारने आपण बघितलं असेल का सरकारने मतांच्या लाचारीसाठी मग काही कागदोपत्री GR काढला. साधा विचार करा, काल काय केलंय, फक्त एक GRच काढलाय. जर GRच काढायचा होता तर ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील पहिल्यांदा आंदोलनाला बसले होते, उपोषणाला बसले होते, त्याच वेळेस काढला असता. त्यानंतर त्यांनी 2 महिन्याची मुदत दिली होती, त्यावेळेस काढता आला असता. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं मी मुंबईकडे येतोय मराठी समाजाला घेऊन, त्यावेळेस काढला असता. आणि तेव्हा तर म्हणजे लोणावळ्यामध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील थांबले होते, तेव्हा मुख्यमंत्री साहेब तिकडं त्यांच्या गावाकडं शेतामध्ये रमले होते. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं अजून वेळ गेलेली नाही, आम्ही जे आहे तर आम्ही इथून मागं जातो. पण सरकारने त्यांना हलक्यात घेतलं. सरकारला वाटलं हे जातील मागं, कशाचे आहेत मुंबईमध्ये. पण जेव्हा नवी मुंबईला वाशीमध्ये हा संपूर्ण मराठी समाज तिथे थांबला APMC मध्ये, आणि मग सरकारचं दहापदन आणलं आणि मग सरकारने कॅल्क्युलेशन केलं, मताच्या तिजोरीवरती मताच्या पेटीवरती परिणाम होणार, म्हणून मग रात्रीचा GR काढला. रात्री 12 नंतर दीपक केसरकर भेटायला गेले आणि तो GR मग मनोज जरांगे पाटलांच्या त्यांनी हातात दिला. आणि सकाळी एकनाथ शिंदे भेटायला गेले, श्रेय घ्यायला गेले का बाबा माझ्या सरकारने तुम्हाला आरक्षण दिलं. पण सहजासहजी भेटले का? 7 महिने मराठी समाजाला 7 महिने आंदोलन करावं लागले, पायपीट करीत मराठी समाज मुंबईला गेलेला आहे. मागितलं नसतं तर तुम्ही दिलं नसतं, तुमच्या मानगुटीवरती बसून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही त्याचं श्रेय घेऊ नका. कारण का त्याचं श्रेय तुम्ही कधी घेऊ शकला असता, ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील पहिल्यांदा उपोषणाला बसले होते, मराठी लोकांवरती गोळीबार सुद्धा केला पोलिसांनी, लाठीचार्ज केला, त्यावेळेस जर हा साधा GR कागदाचा काढला असता तर मग तर या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला श्रेय घेता आलं असतं. पण त्याच्यानंतर परत त्यांनी तुम्हाला वेळ दिला, त्यावेळेस सुद्धा तुम्ही काय केलं नाही. आणि परत नंतर ते परत बसले, आंदोलनाला बसले, उपोषणाला बसले. 17 दिवसानंतर तुमच्या सरकारचे काही प्रतिनिधी त्यांना भेटायला गेले, परत त्यांनी 2 महिन्याचा वेळ दिला, तरी सुद्धा तुम्ही काय केलं नाही. पण जेव्हा हे भगवं वादळ का जेव्हा मुंबईच्या वेशीवरती गेलं तेव्हा तुम्हाला जाग आली. पण मग असे सरकारला धोबी पछाड देणारे मनोज जरांगे पाटील नेमकी आहेत तरी कोण, आता ते आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, आपण बघितलं असेल का आता म्हणजे मित्रांनो सबंध महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांचं नाव माहिती नाही असा मित्रांनो एकही माणूस सापडणार नाही. तसं बघितलं मित्रांनो बघा, हे मनोज जरांगे पाटील जे आहेत ना, त्यांनी या मराठी आंदोलनासाठी स्वतःची शेती सुद्धा विकलेली आहे आणि त्यांची जी काय आपण म्हणतो घरची जी काय परिस्थिती आहे ती परिस्थिती सामान्य आहे. ते मित्रांनो म्हणजे त्यांचं जे आपण मूळ गाव बघितलं तर त्यांचं मूळ गाव आहे बीड जिल्ह्यामधलं आणि पण ते आता जालन्यामधील आंतरवाली सराटी या गावामध्ये स्थायिक झालेले आहेत. 12वीपर्यंत त्यांच्यावर शिक्षण झालेलं आहे, 12वी ते पास झालेले आहे आणि त्यांनी स्वतःचा पोट भरण्यासाठी काही दिवस हॉटेलमध्ये वेटर काम सुद्धा केलं आहे. ते मित्रांनो हॉटेलमध्ये वेटर काम करत असताना सुद्धा समाजकार्यासाठी स्वतःला झोकून देत होते. आणि तर मित्रांनो तर असं हे जे आपण म्हणूया त्यांना समाजकार्यामध्ये झोकून देण्याचं आणि ही झोकून देण्याची प्रवृत्ती ही त्यांच्यामध्ये बालपणापासूनच आहे. आणि त्यांचं मूळ गाव मित्रांनो, त्यांचं मूळ गाव आहे बीड जिल्ह्यातील मातोरी, तालुका शिरूर. आणि नंतर ते मित्रांनो जालन्यामधील अंकुशनगर, तालुका अंबड येथे ते नंतर मित्रांनो जागा त्यांनी घेतली आणि तिथं घर बांधून ते तिथं स्थलांतरित झाले. आता मित्रांनो एकंदरीत आता जर आपण त्यांच्या संपूर्ण कुटुंबामध्ये जर बघितलं, त्यांची पत्नी, 4 मुले, 3 भाऊ, आई आणि त्यांचे वडील, तर असे एकूण सगळं कुटुंब आहे. आणि मित्रांनो त्यांची एकूण 4 एकर जमीन होती. त्या 4 एकर जमिनीमधली त्यांनी 2 एकर जमीन ही मराठा आरक्षण आंदोलनासाठी विकली आहे. आता मित्रांनो बघा, आता ज्यावेळेस हे मनोज जरांगे पाटील पहिल्यांदा हॉटेलमध्ये काम करते, काम करत करत असताना समाजकार्य थोडे थोडे करायला लागले आणि नंतर ते काँग्रेस पक्षामध्ये गेले. काँग्रेस पक्षामध्ये गेल्यानंतर त्यांनी जालना जिल्ह्याच्या युवक काँग्रेसचं अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलं. आणि पण का 2003 साली ज्या वेळेस मित्रांनो जेम्स लेन प्रकरण ज्या वेळेस गाजलं गेलं, म्हणजे हा जेम्स लेन कोण आहे, तर ह्या जेम्स लेननी मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे त्यांनी पुस्तक लिहिलं होतं त्या पुस्तकामध्ये आपण म्हणूया जरा थोडे वाईट अपशब्द वापरले होते आणि त्यावेळेस पक्षाची भूमिका त्यांना आवडली नाही आणि म्हणून त्यांनी मग मित्रांनो काँग्रेसचा राजीनामा दिला आणि 2011 साली त्यांनी शिवबा संघटनेची स्थापना केली आणि ह्या संपूर्ण संघटनेचा मराठवाड्यामध्ये त्यांनी पूर्णपणे विस्तार केला. आणि तो विस्तार केल्यानंतर मित्रांनो बघा, त्यांनी 2014 साली शिवबा संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हाधिकारी कार्यालयावरती मराठी आरक्षणासाठी त्यांनी विशाल मोर्चा काढला होता. 2016 साली मनोज जरांगे पाटील पुन्हा चर्चेमध्ये आले. याचं कारण त्यांनी मित्रांनो 2016 साली बीड येथील नगद नारायणगडावरती 500 फूट मोठ्या भगव्या ध्वजाची त्यांनी स्वतः उभारणी केली आणि त्या सभा का त्या कार्यक्रमाला मोठमोठे मठाधिपती आणि संत सुद्धा उपस्थित होते.
आणि त्याच्यानंतर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागलं. आता बघा मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोपर्डीचं जे बलात्कार प्रकरण झालं त्यामध्ये मित्रांनो त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी मोठं आंदोलन उभारलं होतं. आणि नंतर मित्रांनो आता त्या प्रकरणातले जे कोणी मित्र आरोपी होते त्या आरोपींना न्यायालयाबाहेर मनोज जरांगे पाटलांच्या समर्थकांनी मारहाण केली होती. आणि यात मित्रांनो बाबूराव वालेकर, राजेंद्र जराड, अमोल कोल्हे, गणेश कोल्हे या 4 युवकांना <coughs> 2 वर्षाची शिक्षा झाली होती. आणि मग 2021ला मित्रांनो मनोज जरांगे पाटील यांनी साष्ट पिंपळगाव येथे 90 दिवस ठिय्या आंदोलन केलं होतं. 6 दिवस त्यांनी उपोषण केलं आणि त्या मागण्या मान्य झाल्यानंतर 90व्या दिवशी त्यांनी ते आंदोलन स्थगित केलं. 2021ला <coughs> आणखीन पुढे परत 2021ला त्यांनी तालुक्यातील गोरी गंधारी येथे मोठे आंदोलन सुरू केले. आणि मित्रांनो यातून मराठा आंदोलनासाठी शहीद झालेल्या आंदोलकांच्या वारसांना शासकीय मदत मिळवून देण्यात ते यशस्वी झाले. आणि 2022ला अंबड तालुक्यातील भांबेरी येथेही त्यांनी मित्रांनो मोठं आंदोलन केलं होतं. पण मित्रांनो ते खरे चर्चेस आले ते 2023च्या आंदोलनानंतर. आणि नंतर काही दिवसापूर्वी त्यांनी पैठण फाटा येथे मित्रांनो मराठा आरक्षणाच्या आपल्या याच्या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जन आक्रोश मोर्चा काढला होता आणि याच्यात काही लाखो लोक सहभागी झाले होते. आणि पण का या आंदोलनाला सरकारकडनं कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही आणि म्हणून त्यांनी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील आंतरवाली सराटी येथे मित्रांनो आमरण उपोषण चालू केलं. आणि या आंदोलकावरती पोलिसांनी लाठीचार्ज केला 1 सप्टेंबर 2023ला. आणि त्याच्यानंतर मित्रांनो मग का हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते प्रकरण सगळं मीडियामध्ये आलं आणि मीडियामध्ये प्रकरण आल्यानंतर मग कुठेतरी सरकारला जाग आली आणि मग तिथे सरकारचे प्रतिनिधी त्यांना भेटायला गेले आणि मग त्यांना पहिल्यांदा सरकारला त्यांनी 1 महिन्याची मुदत दिली आणि सरकारने पण सांगितलं बाबा 1 महिन्यामध्ये आम्ही आरक्षण देऊ. पण तो महिना पूर्ण झाला तरी सरकारने आरक्षण दिलं नाही. त्याच्यानंतर ते पुन्हा उपोषणाला बसले आणि 17व्या दिवशी परत सरकारचे प्रतिनिधी आणि काही न्यायाधीश हे गेले भेटायला मनोज जरांगे पाटलांना. आणि तिथे ते भेटायला गेल्यानंतर मग तर स्वतःहून मनोज जरांगे पाटलांनी 2 महिन्याची मुदत दिली. आणि 2 महिन्याची मुदत दिल्यानंतर का एकंदरीत त्यावेळेस असं वाटलं होतं की सरकार काहीतरी करेल आणि त्यांनी त्याच वेळेस सांगितलं होतं जर सरकारने ह्या मुदतीमध्ये जर मला समजा नाही आरक्षण दिलं तर ती तारीख होती 20 जानेवारी आणि जर तोपर्यंत जर सरकारने समजा नाही मला दिलं आरक्षण तर मी मुंबईला जाणार. तोपर्यंत सरकारने काही केलं नाही आणि शेवटी मग नाईलाज झाला आणि मग मित्रांनो सबंध मराठी समाजाला घेऊन आपण म्हणूया त्यांनी मुंबईकडे कूच केली आणि तिथून लोणावळ्यामध्ये आल्यानंतर सुद्धा त्यांनी परत एकदा सरकारला सांगितलं होतं की अजून वेळ गेलेली नाही, अजून सुद्धा मी इथून मागे जायला तयार आहे, तरी सुद्धा सरकारला जाग आली नाही. मग तो इतका मोठा लोणावळ्याचा खोपोलीचा घाट उतरून सबंध मराठी समाज खाली गेला आणि नंतर तिथे मित्रांनो वाशीमध्ये जाऊन थांबला आणि मग सरकारला जाग आली आणि मग सरकारने सांगितलं तुम्ही मागे जा, येऊ नका. आणि मग तेव्हा कुठे सरकारने मग थोडासा मतांचा विचार करून, पुढचं भवितव्याचा विचार करून आणि मग GR काढला. तो सगळ्या सोयऱ्या संबंधातला जो काही GR आहे तो काढला. पण मित्रांनो आता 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 हे प्रकरण सगळं इथं संपलंय का, तर नाही. जोपर्यंत त्याला कायद्याचं स्वरूप येत नाही तोपर्यंत हे प्रकरण संपत नाही. आणखीन काही प्रश्न आता याच्यामधून निर्माण होणार आहे मित्रांनो. बघा, जे मराठी समाजाला EWS मधून 10% आरक्षण भेटत होतं ते आता परत आपल्याला कंटिन्यू भेटणार आहे का? ज्या मित्रांनो मराठी समाज हा साधारणतः ओपन प्रवर्गातून 50% ओपन प्रवर्गातून जे आपण म्हणूया कुठल्याही कामासाठी तर म्हणजे आपण कुठल्याही शैक्षणिक कामासाठी अर्ज करू शकत होता, तर तो करता येणार आहेत का? आणि आणखी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, आता सध्या आपल्याकडे 27% ओबीसीचं आरक्षण आहे. आपण जर असं पकडलं का आता सध्या त्या आरक्षणामध्ये समजा 1 करोड लोक येतात, आता हे परत 3 करोड त्यामध्ये मराठी सुद्धा जाणार आहेत, मग तो कोटा आरक्षणाचा हा सरकार वाढवणार आहे का? तर ह्या सगळ्या मित्रांनो ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आणखी क्लिष्ट होऊन गेल्यात. पण मित्रांनो का एकंदरीत म्हणजे आपण म्हणायला पाहिजे का एवढं बाकी खरं मनोज जरांगे पाटलांनी सरकारला वाकवलंय आणि मनोज जरांगे पाटलांनी सरकारला त्यांच्यासमोर मराठी समाजासमोर नतमस्तक व्हायला लावलंय आणि सरकार सुद्धा भावी मतांचा आणि त्यांच्या भावी भवितव्याचा सरकारच्या तो विचार करून मग सरकारने जो काय आज काल रात्री जो GR काढलेला आहे का बाबा तुमचं जे काय म्हणणं आहे ना का सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आपण म्हणूया कुणबी प्रमाणपत्र भेटेल, ती मागणी सरकारने मान्य केलेली आहे. आणि पण मित्रांनो जो काय आपण म्हणूया हा जो प्रवास आहे तो प्रवास अजून थांबलेला नाही, कारण आता मित्रांनो ह्या याच्यावरती आणखी प्रतिवाद होणार, कोणी न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार, ओबीसी समाज शांत बसणार नाही, अशा अनेक 12 भानगडी होणार आहेत. पण जोपर्यंत मित्रांनो का आपण म्हणूया जोपर्यंत न्यायालयाकडनं मराठी समाजाला आपल्याला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत हा मुद्दा अजून संपलेला नाही. पण मित्रांनो एकंदरीत आपल्याला जाणून घ्यायचं होतं का हे मनोज जरांगे पाटील नेमकी कोण आहेत, याचं कारण का म्हणजे बऱ्याच जणांना वाटलं बाबा हे मनोज जरांगे पाटील 2023 पासूनच बाबा म्हणजे आपल्या याच्यामध्ये प्रकाश झोतामध्ये आले. तर मित्रांनो आता म्हणजे का आत्ता ते प्रकाश झोतात आले, पण त्याच्यामागे त्यांची 20 वर्षाची मेहनत होती.